सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत अभिनव ज्ञान मंदिर प्रशाळेत शारदा नवरात्र उत्सव उत्साहात. कर्जत येथील अभिनव ज्ञान मंदिर प्रशाळेत यंदा शारदा नवरात्र उत्सव अत्यंत उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. गेल्या अनेक दशकांपासून ही परंपरा जोपासली जात असून शाळेतील शिक्षक, शिक्षिका, महिला कर्मचारी व विद्यार्थिनींचा उत्स्फूर्त सहभाग या उत्सवाला वैशिष्ट्यपूर्ण बनवतो. रंगांची उधळण, संस्कारांची जोड. नवरात्रीतील नऊ दिवस शाळेतील महिला शिक्षिका दररोज ठराविक रंगानुसार साड्या परिधान करतात. या उपक्रमामुळे शाळेचे वातावरण रंगतदार व भक्तिमय होते. रंगांच्या आधारे विद्यार्थ्यांना जीवनमूल्ये, शांतता, शिस्त, विश्वास व प्रेरणेचे महत्त्व समजावले जाते. बोंडला खिरापत आणि दांडियांची मजा. बोंड्यांचा कार्यक्रम हा उत्सवाचे मुख्य आकर्षण ठरतो. विद्यार्थिनींबरोबर पुरुष शिक्षकही यात खिरापत तयार करून आणतात व खिरापत ओळखण्याचा खेळ खेळतात. या वेगळ्या उपक्रमामुळे आनंदाचे वातावरण निर्माण होते. त्याचबरोबर दांडिया कार्यक्रमाने उत्सव अधिकच रंगला, ज्यात महिला शिक्षिका व विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. आरती स्पर्धा आणि प्रबोधन. दररोज देवीची आरती होत असून शेवटच्या दिवशी आरती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. विजेत्या वर्गाला बक्षीस देऊन गौरविण्यात आले. मुलींसाठी विशेष प्रबोधन वर्गाचे आयोजन करून डॉक्टरांना व्याख्यानासाठी आमंत्रित करण्यात आले. यामधून स्त्री शक्ती जागरण व आरोग्यविषयी जागृती निर्माण झाली. पर्यावरणपूरक उपक्रम. नवरात्रात जमा होणारे निर्माल्य फुलांच्या संस्थांना देऊन त्यापासून अगरबत्ती व धूपनिर्मिती केली जाणार आहे. त्यामुळे निर्माल्याचा योग्य पुनर्वापर होऊन पर्यावरणपूरक उपक्रमालाही चालना मिळते. शिक्षकांच्या प्रतिक्रिया. जयमाला, कार्यक्रम प्रमुख. आमच्या विद्यालयात गेली कित्येक वर्ष शारदा उत्सव साजरा केला जातो. बोंडल्यामधील खिरापत ओळखण्याचा कार्यक्रम शिक्षक विद्यार्थ्यांना खूप आनंद देतो. पुरुष शिक्षक स्वतः खिरापत बनवून आणतात, हीच या उपक्रमाची खासियत आहे. त्याचबरोबर दांडिया, आरती स्पर्धा अशा विविध उपक्रमांतून विद्यार्थ्यांना संस्कार, भक्ती आणि एकतेचे धडे मिळतात. मिताली महेश मुसळे, उपमुख्याध्यापिका. दररोज देवीची आरती, भोंडला व देवीच्या भजनांचा कार्यक्रम राबवतो. मुलींसाठी प्रबोधन वर्ग आयोजित करून डॉक्टरांच्या व्याख्यानांद्वारे आरोग्य आणि स्त्री शक्तीविषयी जागृती केली जाते. यामुळे मुलींमध्ये आत्मविश्वास आणि जागरणाची भावना निर्माण होते. मंगल राजाराम गायकवाड, सहशिक्षिका. मी या संस्थेत गेली पस्तीस वर्ष काम करते आहे. नवरात्रात दररोज ठराविक रंगानुसार साड्या परिधान करण्याची परंपरा आहे. आज आम्ही सर्वांनी निळा रंग परिधान केला, जो की शांततेचे प्रतीक आहे. दररोज वेगवेगळे रंग आम्हाला आनंद, उत्साह व एकतेचा संदेश देतात. सौभाग्यवती मनीषा अनिल ढोंगणे कांबळे, सहशिक्षिका. मी गेली तीस वर्ष या संस्थेत काम करते आहे. आमच्या शाळेत महिलांचा सन्मान नेहमीच केला जातो. फक्त नवरात्रच नव्हे तर प्रत्येक क्षणी महिलांना प्रोत्साहन, जबाबदाऱ्या आणि बरोबरी मिळते. आमचे मुख्याध्यापक आणि पदाधिकारी नेहमीच पाठीशी उभे राहतात. त्यामुळे ही संस्था खऱ्या अर्थानं महिला सक्षमीकरणाचं उदाहरण आहे. सहकार्य व आव्हान. या शारदा उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी मुख्याध्यापक शिंदे सर, उप उप मुख्याध्यापिका मुसळे मॅडम, पर्यवेक्षक पवार सर, करपे सर, ज्युनियर कॉलेजच्या उपप्राचार्य सौभाग्यवती दाभाडे मॅडम, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य तसेच सर्व शिक्षक शिक्षकांचे मोठे सहकार्य लाभले. महिला व पालकांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून आयोजकांनी आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
मी सौ मिताली महेश मुसळे, अ, अभिनव ज्ञान मंदिर प्रशाला कर्जत इथे मी उपमुख्याध्यापिका या पदावर कार्यरत आहे. आणि आम्ही नवरात्राच्या निमित्ताने, तसं आत्ता उल्लेख झाला की शारदीय नवरात्रोत्सव आम्ही शाळेमध्ये साजरा करतो आहोत. तर दर दिवशी आम्ही देवीची सकाळ संध्याकाळ आमच्याकडे आम्ही आरती करतो. त्यानंतर या अ, नवरात्रा नवरात्र उत्सवाअंतर्गत आम्ही भोंडला घेणार आहोत मुलींसाठी. त्याच्यानंतर अ, देवीचा जागर म्हणून आम्ही एक देवीच्या भजन किंवा त्या संबंधीची काही गाणी यांचा एक आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे, तोही आम्ही या द- दरम्यान घेणार आहोत. तसंच एक मुलींसाठी प्रबोधन वर्गाचं सुद्धा आम्ही आयोजन केलं आहे की ज्या डॉक्टर्स असतात त्यांना आम्ही बोलवलेलं आहे व्याख्यानासाठी आणि त्या मुलींसाठी खास त्याबद्दल व्याख्यान देणार, ते जागृती करण्यासाठी त्यांना बोलवलेलं आहे. तर असे विविध उपक्रम यातून आम्ही राबवतोय आणि एक सामाजिक संदेश आणि एक मुलींमध्ये पण एक जागृती व्हावी आणि एक स्त्री शक्तीचं जागर, देवीचे देवीची उपासना यातून व्हावी असा एक याचा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ मनीषा अनिल ढुमणे कांबळे. मी अभिनव ज्ञान मंदिर संस्थेमध्ये गेले तीस वर्ष लिपिक या पदावर काम करते. आता माझी वरिष्ठ लिपिक म्हणून इथे ब बदली झालेली आहे. आमची संस्था मुळात आत्ता शारदोत्सव चालू आहे, पण शारदोत्सव म्हणजे महिलांचा सन्मान. तर मला सांगायला आनंद वाटतो की आमच्या संस्थेमध्ये कायमच महिलांचा सन्मान केला जातो, फक्त नवरात्र स्पेशल म्हणून नाही. तर दर म्हणजे कुठल्याही क्षणी प्रत्येक वेळेला महिलांना प्रोत्साहन दिलं जातं, विविध कायच्या का म्हणजे कामाच्या जबाबदाऱ्या टाकल्या जातात आणि त्यामुळे आम्हाला सर्वांना म्हणजे तू महिला आहे म्हणून बाजूला राहा असं कधी कधीच वेळ येत नाही. पुरुष आणि महिला आमच्या इथे बरोबरीने वावरत असतात. कुठलंही का काही काम असू दे, आम्ही एकत्रपणे एकोप्याने काम करतो आणि कुठल्याही क्षणी आमच्या बर पाठीशी आमची संस्था किंवा आमच्या शाळेतले मुख्याध्यापक किंवा एकूणच सर्व पदाधिकारी आमच्या कायम मागे असतात. ते कायम आमच्या काय म्हणतात त्याला याचं रक्षण करण्यासाठी कायम तत्पर असतात, आमच्या कायम सोबत असतात. कुठल्याही क्षणी आम्हाला ते मार्गदर्शन किंवा आम्हाला सहकार्य करतात.
नमस्कार, मी मंगल राजाराम गायकवाड इथे सि सहशिक्षिका म्हणून काम करते आहे. गेली पस्तीस वर्ष अभिनव ज्ञान मंदिर संस्थेत आम्ही काम करतो आहे आणि या संस संस्थेमध्ये काम करताना विविध उपक्रमांबरोबरच शारदोत्सव किंवा नवरात्रीमध्ये आम्ही साजरा करतो. आणि शारदोत्सव म्हणजे हे शारदेचं मंदिर आहे आणि त्या निमित्ताने शारदेची नऊ दिवस आम्ही उपासना करतो आणि शारदा देवीचा आम्हा सगळ्यांना, विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना तसेच संस्था चालकांना सगळ्यांना शारदेचा आम्हाला आशीर्वाद लाभावा यासाठी आम्ही शारदेची उपासना कर करत असतो. आणि दर दिवशी आम्ही वेगवेगळे रंग सगळ्याजणी परिधान करतो, जे नवरात्रीमध्ये आपले ठरलेले असतात. सोमवारी पांढरा, मंगळवारी लाल, बुधवारी आज निळा आहे, तर आम्ही सगळ्याजणी निळा रंग परिधान केलेला आहे. आणि निळा रंग हा शांततेचं प्रतीक असल्यामुळे त्यानंतर एकतेचं पण आपण त्यामधून प्रदर्शन करत असतो की आम्ही सगळ्या सगळ्यांमध्ये एकी एकी भाव आहे आणि सगळ्याजणी खूप छान मजा करतो. सगळ्यांनी नवीन नवीन साड्या वेगवेगळ्या रंगाच्या या दिवशी आम्ही परिधान करत असतो.
नमस्कार, मी जयमाला संतोष जांभळे, अभिनव ज्ञान मंदिर प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय कर्जत या ठिकाणी मी सहशिक्षिका म्हणून काम करते. गेले कित्येक वर्षापासून आमच्या विद्यालयामध्ये शारदा उत्सव हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. याही वर्षी आमच्या विद्यालयामध्ये शारदा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहोत. या शारदा उत्सवामध्ये आमच्या विद्यालयाचे सर्व शिक्षक सहभागी होत असतात. यामध्ये आमच्या संस्थेचे पदाधिकारी, त्याचबरोबर मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि सर्व पुरुष शिक्षक आणि महिला शिक्षक आणि विद्यार्थी या सर्वांचा सहभाग असतो. सुरुवातीला या देवीची जी सजावट आहे ती सजावट आमच्या विद्यालयाचे श्री ठाकरे सर आणि श्रीमती हजारे मॅडम अतिशय उत्कृष्टरित्या करत असतात. रोजच्या रोज आम्ही देवीची आरती घेत असतो. या आरतीमध्ये प्रत्येक वर्गाचा सहभाग होत असतो. आरती झाल्यानंतर आम्ही त्यांना प्रसाद देतो. हा प्रसाद जो आहे हा प्रसाद संस्थेचे पदाधिकारी असतील, त्याचबरोबर मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, काही शिक्षक आणि माजी मुख्याध्यापक असतील, या सर्वांनी तो प्रसाद आपल्या स्वइच्छेने विद्यार्थ्यांसाठी दिलेला असतो. देवीची आरती रोज सकाळी आणि संध्याकाळी होत असते.
त्याचबरोबर आमच्या या विद्यालयामध्ये शारदा उत्सवाच्या निमित्ताने काही कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या कार्यक्रमामध्ये म्हणजेच विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धेचं आयोजन केलं जातं. या स्पर्धांमध्ये आम्ही चित्रकला स्पर्धा असतील, त्यानंतर वक्तृत्व स्पर्धा असतील, त्यानंतर निबंध स्पर्धा असतील, अशा विविध स्पर्धांचं आयोजन करत असतो. त्याचबरोबर देवीचा जागर हाही एक कार्यक्रम आम्ही घेत असतो. सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे यामध्ये असणारा भोंडला हा विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातनं अतिशय आवडता असा आहे आणि या भोंडल्याच्या कार्यक्रमासाठी त्याचं सर्व नियोजन हे विद्यार्थ्यांकडनं आम्ही करून घेत असतो. सर्व शिक्षक त्यांना मार्गदर्शन करत असतात आणि हा भोंडला जो आहे तो भोंडला आम्ही शारदा उत्सवाच्या निमित्ताने साजरा करतो. भोंडल्यामध्ये खिरापत ओळखण्याचा एक कार्यक्रम असतो आणि हा खिरापत ओळखण्याचा कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमासाठी विशेष मला सांगायचं आहे की आमच्या विद्यालयाचे पुरुष शिक्षक जे आहे ते विशेष सहभागी असतात. त्यामध्ये खिरापत ओळखण्याचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये जी खिरापत आणायची आहे ती पुरुष शिक्षक स्वतः स्वतःच्या हाताने बनवून आणतात आणि तो त्यांचा आनंद काही वेगळाच असतो आणि ती खिरापत जी आहे ती ओळखण्याचा एक वेगळा कार्यक्रम म्हणजे खूप आनंदाचा कार्यक्रम साजरा होत असतो. त्याचबरोबर विद्यार्थीही खिरापत आणत असतात आणि त्यांचाही खिरापत ओळखण्याचा खूप छान असा कार्यक्रम होत असतो. त्या कार्यक्रमानंतर आम्ही सुंदर असं दांडिया ज्या आहेत त्या दांडिया यांचा कार्यक्रम घेत असतो. विद्यार्थी ज्या विद्यार्थिनी आहेत अतिशय सुंदर अशा दांडिया खेळतात. त्यामध्ये आमच्या महिला शिक्षिका ज्या आहेत त्याही अतिशय सुंदर अशा दांडिया त्यांच्यामध्ये खेळत असतात. आणि हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने साजरा केला जातो. त्याचबरोबर आम्ही शेवटी शेवटच्या दिवशी आरती स्पर्धा जी आहे ती स्पर्धा म्हणजे ज्या दिवशी ज्या वर्गाचा आरतीचा दिवस असेल, पूजेचा दिवस असेल, त्या दिवशीची जी त्यांची आरती असते ती शेवटच्या दिवशी त्या आरत्यांची जी स्पर्धा आहे त्याचा बक्षीस समारंभ शेवटच्या दिवशी आम्ही करत असतो. आणि ज्या वर्गाची सर्वात सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आरती झालेली असेल त्या वर्गाला आम्ही बक्षीसही देत असतो. अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन आम्ही या शारदा उत्सवाच्या निमित्ताने नवरात्रीमध्ये करत असतो. त्याचबरोबर आम्ही सर्व महिला प्रत्येक दिवशी ज्या ज्या रंगाच्या साड्या, जो जो रंग आहे त्या रंगाच्या साड्या परिधान करत असतो. रंग हा जो आहे तर या रंगाचं महत्त्व कलेशी जोडलेला आहे. म्हणून आपल्यामधल्या कला ज्या आहे त्या कला सादरीकरणाचं एक सुंदरसं असं एक व्यासपीठ आम्हाला मिळालेलं असतं आणि आम्ही वेगवेगळ्या रंगांच्या ज्या साड्या आहेत त्या साड्या परिधान करत असतो. आज बुधवार आहे. आज निळ्या रंगाची साडी आम्ही सर्व महिला शिक्षिकांनी परिधान केलेली आहे आणि या निळ्या रंगाचं म्हणजेच सागर आणि आकाश की आकाशाचा रंग हा निळा आहे आणि हा निळा रंग शांतता, स्थिरता आणि प्रेरणा देणारा असतो. त्याचबरोबर आरोग्याचं प्रतीक म्हणूनही हा निळा रंग आहे आणि विश्वासाचं प्रतीकही या निळ्या रंगामध्ये आहे. त्यामुळं आमचा एकमेकींवरती असणारा विश्वास आणि आमचं एकीचं प्रतीक हे आम्ही दर्शवण्याचा प्रयत्न करत असतो आणि आमच्या विद्यार्थ्यांना या रंगांचं महत्त्वही पटवून देत असतो आणि त्या पद्धतीने जे विचार आहेत त्या विचारां त्या विचारांनी त्यांनी आचरण करावं हेही आम्ही त्यांना त्या रंगांमधनं सांगत असतो. आणि हे सगळे रंग आम्हाला एक प्रकारे प्रेरणा देत असतात, उत्साह देत असतात. म्हणून हा रंगांचा एक छोटासा प्रयत्न. त्याचबरोबर आमच्या संस्थेचे जे पदाधिकारी आहे हेही रोज येऊन देवीचं दर्शन घेत असतात, विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन करत असतात. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शिंदे सर यांचंही मार्गदर्शन आम्हाला लाभत असतं. आणि विशेष सांगायचं म्हणजे सकाळची आरती आणि संध्याकाळची आरती ही आमचे मुख्याध्यापक स्वतः येऊन घेत असतात. त्याचबरोबर आम्हाला दुसरं एक सांगावंसं वाटतं की जी सजावट देवीची केलेली आहे त्या सजावटीमध्ये जे हार असतील, फुलं असतील किंवा जी काही वेणी असेल तर हे सगळं निर्माल्य रोजच्या रोज आम्ही एका पिशवीमध्ये भरून ठेवत असतो. आणि आमचा एक असा उपक्रम आहे की हे जे निर्माल्य एकत्रित केलेलं आहे तर ह्या निर्माल्याचा काहीतरी चांगला उपयोग झाला पाहिजे. वास्तविक पाहता या निर्माल्यापासून, या फुलांच्या निर्माल्यापासून सुंदर सुवासिक अगरबत्त्या बनवल्या जातात. त्याचप्रमाणे धूप सुगंधित बनवला जातो. तर आम्ही हे सगळे एकत्रित करून ज्या ठिकाणी या धूप किंवा अगरबत्त्या बनवणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांमध्ये आम्ही हे सगळं निर्माल्य नेऊन देणार आहोत. आणि हेही विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातनं फार महत्त्वाचं आहे की हे निर्माल्य जे आहे ते पायंदळी न जाता त्याचा योग्य तो वापर केला पाहिजे, हेही आम्ही विद्यार्थ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करत करत आहोत. या शारदा उत्सव कार्यक्रमासाठी आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शिंदे सर, उपमुख्याध्यापिका मुसळे मॅडम, पर्यवेक्षक सकाळ विभाग श्री पवार सर, दुपार विभाग पर्यवेक्षक श्री करपे सर, त्याचबरोबर ज्युनियर कॉलेजच्या उपप्राचार्या सौ दाभाडे मॅडम, सिनियर कॉलेजचे प्राचार्य, या सर्वांचं सहकार्य आम्हाला खूप चांगल्या प्रकारे लाभतं. विशेष या कार्यक्रमाच्या प्रमुख सौ जांभळे मॅडम, सौ गायकवाड मॅडम यांनी या कार्यक्रमाचं अतिशय सुंदर असं आयोजन केलेलं आहे आणि खूप सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम आत्ता चालू आहे. तर आपण सर्वांनी आमच्या या विद्यालयामध्ये यावं आणि आमच्या देवीचा देवीला नमस्कार करण्यासाठी, प्रसाद घेण्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं. त्यासाठी महिलांसाठी आम्ही एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एक भोंडल्याच्या दिवशी आमचा हळदी कुंकवाचा एक कार्यक्रम आहे की जेणेकरून सर्व महिला एकत्रित येतील आणि एकीचं प्रतीक कसं असतं हे बघतील आणि तशाच पद्धतीने आमच्या या कार्यक्रमामध्ये सामील होतील. मी सर्वांना या ठिकाणी, सर्व महिला शिक्षिकांना किंवा इतरही ज्या काही महिला आहेत, पालक पालक जे आहेत, त्या सर्वांना आमंत्रित करते की सर्वांनी आमच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही कळकळीची विनंती. खूप खूप धन्यवाद. जय माता लक्ष्मी, जय माता अंबे.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा, आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.